की शेतकऱ्यांकरता पाणी असेल विजेच्या समस्या असतील तुम्ही डीपी मागितले पाहिजे तेवढे डीपी तुम्हाला देऊ आणि दुसरं तुम्ही सांगितलं काही शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही मी तर म्हणेल जेवढे शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला दोन महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ आता आपण बाकी आपल्या फिडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे ये त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तासाची वीज आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आमचं संपेल आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही ते तसंच पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे सीसीआयच्या खरेदीच्या संदर्भात तुम्ही सांगितलं निश्चितपणे मी याच्यात लक्ष घालेन शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी सगळे नाही काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रेड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो त्यामुळे असं करू नका निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांशी बोलेन आणि सीसीआयची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही तो विकत घेतला जाईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही कारण इथनं मला कुस्त्यांना जायचं आहे आणि समजा मी तिथे उशिरा गेलो तर गिरीश भाऊ मला इथेच चित करतील त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसतच आहे म्हणून त्यांनी स्वतःचं भाषण या ठिकाणी केलं नाही रक्षाताईंचंही केलं नाही गुलाब भाऊंचंही केलं नाही थेट मला मैदानात उतरवलेलं आहे त्यामुळे आता मी अधिक बोलणार नाही पण मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो की जे काही आपण या ठिकाणी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण पूर्ण करू आणि या भागाचा चेहरा आणि चित्र गिरीश भाऊंच्या नेतृत्वात गुलाब भाऊंच्या नेतृत्वात बदलल्याशिवाय आपण राहणार नाही हा विश्वास देतो